थोडे.
बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांच्या बैलाला.
राज्यभरात जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आंदोलनं केली जात असताना नाशिकमध्ये देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आले. यावेळी जितेंद्र आव्हाड यांचे फोटो पायदळी तुडवत त्या फोटोंची शेकोटीही करण्यात आली.
नीम का पत्ता कड़वा है, जितेंद्र आव्हाड भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, जितेंद्र आव्हाड कड़वा है, जितेंद्र आव्हाड भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, जितेंद्र आव्हाड भड़वा है।
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राज साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
राज साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
अरे जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, जितेंद्र आव्हाडच्या बैलाला.
जितेंद्र आव्हाड यांनी ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो फाडलेत त्या ठिकाणी जाऊन नाक रगडून माफी मागावी, अन्यथा त्यांच्या घराबाहेर मनसे आंदोलन करेल असा इशारा यावेळी मनसेकडून देण्यात आला.
खरं तर जितेंद्र आव्हाड हे नाव घेणं या महाराष्ट्रात चुकीची गोष्ट आहे. आदरणीय राजसाहेबांनी यांना नागाचा फणा म्हटलेलं आहे आणि हा वारंवार आपल्या ह्या देशातल्या ह्या राज्यातल्या देवदेवांना हा माणूस हा कधी पण त्याच्या फण्यातून विष काढून या नेत्यांना बदनाम करायचं आणि अपमानित करायचं काम हा वारंवार करतो आहे. कुठेतरी हे थांबलं पाहिजे आणि आमची महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे आमची मागणी आहे, ह्यांनी ज्या जिथं जाऊन त्यांनी ह्या आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जे पोस्टर फाडले तिथं जाऊन त्यांनी नाक रगडून माफी मागावी, ही महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे आम्हाला सर्वांना त्यांना एक विनंती आहे. नाहीतर आम्ही त्यांच्या घरासमोर जाऊन हे आंदोलन करू, हे आम्ही तुम्हाला 100% ग्वाही देऊन सांगतो. नाशिककर सिन्नरला जातील, मुंब्र्यात जातील आणि त्यांच्या घराजवळ जाऊन हे आंदोलन करतील.
AMN भारतसाठी संदेश केदार.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
या जितूंच्या बैलाला.